जीवनाचे सुवर्ण नियम. तुमचं जीवन सकारात्मक, प्रेरणादायी आणि अधिक सुंदर बनवण्यासाठी काही सोपे नियम. आता विचार करा, किती गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यात लागू करत आहात. दोन हजार पंचवीस मध्ये स्पष्टता, आत्मविश्वास आणि चांगल्या सवयींसोबत सुरुवात करण्याची हीच वेळ आहे. चला तर मग जाणून घेऊयात जीवनाचे पन्नास सुवर्ण नियम. एक, कोणालाही हस्तांदोलन करताना उभे राहण्याचे विसरू नका. दोन, वाटाघाटी करताना पहिली ऑफर कधीच देऊ नका. तीन, जर कोणी तुमच्यावर विश्वास ठेवून गुपित सांगितले तर ते गुपित ठेवावे. चार, जर कोणी तुम्हाला कार वापरायला दिली तर ती पूर्ण टाकी भरून परत द्या. पाच, काम जोमाने करा किंवा ते करूच नका. सहा, हस्तांदोलन करताना घट्ट करा आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यात पहा. सात, एकट्याने प्रवास करण्याचा अनुभव घ्या. आठ, पेपरमिंट पिल नाकारू नका, कारणे स्पष्ट आहेत. नऊ, सल्ला घ्या जर तुम्हाला दीर्घायू व्हायचे असेल. दहा, शाळेत किंवा ऑफिसमध्ये नवीन व्यक्तीला जेवायला सामावून घ्या. अकरा, रागात असताना कोणाला मेसेज लिहिताना पूर्ण करा, वाचा, डिलीट करा आणि पुन्हा लिहा. बारा, जेवणाच्या टेबलावर काम, राजकारण किंवा धर्म याबद्दल चर्चा करू नका. तेरा, तुमची उद्दिष्टे लिहा आणि त्यावर काम करा. चौदा, तुमचा दृष्टिकोन ठामपणे मांडताना सहनशीलता आणि इतरांविषयी आदर ठेवा. पंधरा, तुमच्या नातेवाईकांना फोन करा आणि त्यांना भेटायला जा. सोळा, कशाचीही खंत करू नका. प्रत्येक गोष्टीतून शिकण्याचा प्रयत्न करा. सतरा, तुमच्या व्यक्तिमत्वात सन्मान आणि निष्ठा असणे आवश्यक आहे. अठरा, ज्यांना पैसे परत देणार नाहीत असे वाटते त्यांना पैसे उसने देऊ नका. एकोणीस, कोणत्या तरी गोष्टींवर विश्वास ठेवा. वीस, सकाळी उठल्यावर तुमचे अंथरूण नीट करा. एकवीस, अंघोळीच्या वेळी गाणे म्हणा. बावीस, एका झाडाची किंवा बागेची काळजी घ्या. तेवीस, शक्य तेवढ्या वेळा आकाशाकडे लक्ष द्या. चोवीस, तुमच्या कौशल्यांचा शोध घ्या आणि त्यांचा उपयोग करा. पंचवीस, तुमच्या नोकरीवर प्रेम करा किंवा ती सोडा. सव्वीस, गरज पडल्यास मदतीची मागणी करा.
सत्तावीस, एखाद्याला एखादी छोटीशी तरी मूल्यवान गोष्ट शिकवा. अठ्ठावीस, तुम्हाला मदतीचा हात देणाऱ्यांचे कौतुक करा आणि त्यांचे आभार माना. एकोणतीस, शेजाऱ्यांशी प्रेमळ वागा. तीस, कोणाचाही दिवस आनंदी करा, त्यामुळे तुमचा दिवसही आनंदी होईल. एकतीस, स्वतःशी स्पर्धा करा. बत्तीस, वर्षातून किमान एकदा स्वतःला आनंद द्या. तेहतीस, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. चौतीस, नेहमी स्मितहास्याने अभिवादन करा. पस्तीस, विचार लवकर करा, पण बोलताना सावकाश बोला. छत्तीस छत्तीस तोंड भरून बोलू नका. सदोतीस, तुमचे बूट चकाकवा, नखे कापा आणि नेहमी नीटनेटके राहा. अडोतीस, ज्या गोष्टींबद्दल माहिती नाही त्यावर मत मांडू नका. एकोणचाळीस, कधीही कोणाशीही वाईट वागणूक करू नका. चाळीस, तुमचे जीवन असे जगा जणू आजचा दिवस तुमचा शेवटचा आहे. एक्केचाळीस, शांत राहण्याची संधी कधीच गमावू नका. बेचाळीस, एखाद्याच्या प्रयत्नांचे कौतुक करा. त्रेचाळीस, विनम्र राहा, जरी ते नेहमी शक्य नसेल तरीही. चव्वेचाळीस, तुमच्या मुलांना कधीही विसरू नका. पंचेचाळीस, शक्य असेल तेव्हा प्रवास करा. सेहेचाळीस, दुसऱ्याला पुढे जाण्यासाठी जागा द्या. सत्तेचाळीस, पावसात नृत्य करा. अठ्ठेचाळीस, हार न मानता तुमचे यश मिळवा. एकोणपन्नास, जे तुमच्यावर अवलंबून आहेत त्यांच्यासाठी उभे राहा आणि न्यायाने वागा. पन्नास, एकटेपणाच्या क्षणांचा आनंद घेणे शिका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्ही इथपर्यंत वाचले असेल तर एक काम चालू करा. जर तुम्ही खरोखर दोन हजार पंचवीस मध्ये स्पष्टता आणि आत्मविश्वासाने पाऊल टाकण्यासाठी सज्ज असाल तर आजच तुमची यात्रा सुरू करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.